Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पंचांगानुसार दर महिन्याला 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार एक कृष्ण पक्षात तर दुसरी एकादशी ही शुक्ल पक्षात येते. मार्च 2024 या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी 7 मार्च रोजी आहे. ही एकादशी भागवत एकादशी म्हणून ओळखली जाईल. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 6 आणि 7 मार्च रोजी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. एकादशीचे व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे भागवत एकादशीची नेमकी तिथी, शुभ मुहूर्त, पूजाविधीविषयी जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा मार्च महिन्यात 6 आणि 7 मार्च 2024 रोजी एकादशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार एकादशी तिथी ही 6 मार्च रोजी सकाळी 6:30 सुरू होईल, तर 7 मार्च रोजी पहाटे 4:13 समाप्त होईल. त्यानुसार 6 मार्च रोजीच्या एकादशीचे व्रत हे पाळले जाणार आहे. त्याचप्रमाणे 7 मार्च रोजी व्रत पारणाची वेळ ही दुपारी 1:28 ते 3:49 आहे. तर 8 मार्च रोजी व्रत पारणाची वेळ सकाळी 6:23 ते 8:45 आहे. जेव्हा जेव्हा एकादशीचे व्रत 2 दिवस असते तेव्हा दुजी एकादशी आणि वैष्णव एकादशी एकाच दिवशी येते. त्यानुसार दोन्ही दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा सल्ला दिला जातो. याची पूजाविधी जाणून घेऊया. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ आटपून घरातील देवघराची स्वच्छता करावी. व्रताचा संकल्प करत श्रीहरी विष्णूंचा जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने भगवंतांना अभिषेक करावा. देवाला पिवळे चंदन आणि पिवळी फुले अर्पण करावी. देवासमोर साजूक तुपाचा एक दिवा लावावा. या दिवशी एकादशी व्रताची कथा नक्कीच वाचावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. शेवटी श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मींची आरती करत परमेश्वराला तुळशीपत्रासह नैवेद्य अर्पण करावा व शेवटी झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.